माणूसच सापाच्या वस्तीला, खतरनाक सापांचा गावकऱ्यांना लळा. साप म्हटलं की अगोदर पळापळ सुरू होते, जो तो सुरक्षित ठिकाणी धाव घेतो. विषारी सापाने दंश केला तर काही मिनिटात त्या मनुष्याचा, प्राण्याचा मृत्यू अटळ असतो. पण महाराष्ट्रात असं एक गाव आहे जिथे पाळीव प्राण्यांप्रमाणे सापांना वागवलं जातं आणि या गावात साप लोकांच्या अंगाखांद्यावर असतात. ते घरात दिसतात, अंगणात दिसतात, जणू माणूसच सापाच्या वस्तीत राहायला आलाय असं वाटतं. विषारी कोबरापासून ते अनेक जातीचे साप या गावात आहेत. महाराष्ट्रातील SHETFAL नावाचे गाव आहे. येथील लोक सापांना घरातील, कुटुंबातील सदस्य समजतात. ते त्यांचा खास मित्र असतो. ते सापांना मुळीच घाबरत नाही. विषारी कोबरासुद्धा एक प्रत्येक घरात दिसतो. ही लोकं सापाला मित्र आणि शंकराचे प्रतीक मानतात. गावात सापाला दूध पाणी देण्यात येतं. मुलं या सापांबरोबर खेळतात. या गावातील छतावर, स्वयंपाकघरात, झाडांवर, शेतात सहज साप आढळून येतात. या गावातील लोक सापाला मित्र मानतात, त्यांना घाबरत नाहीत. विषारी सापामुळे कोणाचाही मृत्यू झाला नसल्याचा गावकऱ्यांचा दावा आहे. Bureau report, SBN Marathi, SHETFAL.